ओबीसी भटके विमुक्त महासंघाचा सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. भारतीय जनता पार्टी या पक्षाने ओबीसी भटक्या विमुक्त या घटकावर अन्यायकारक निर्णय देऊन सरसकट मराठा समाजास कुणबी प्रमाणपत्र देऊन त्यांना ओबीसी प्रवर्गामध्ये गैरसंविधानिकरित्या टाकण्याचा प्रयत्न या सरकारने केला आहे. या सरकारच्या विरोधामध्ये हा GR घटनात्मक पद्धतीने न काढता संख्याबळ बघून दबाव लक्षात घेता निर्णय दिलेला आहे. तो निर्णय ओबीसी प्रवर्गावर अन्यायकारक असा आहे. त्यामुळे GR रद्द करून सर्व समुदायास न्यायाची भूमिका घेण्यासाठी योग्य तो निर्णय शासनाने घ्यावा, या मागणीसाठी उद्या जालना जिल्हाधिकारी कार्यालयावर सोमवार दिनांक 10 नोव्हेंबर रोजी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन ओबीसी समाज आणि भटके विमुक्त या जातींना न्यायासाठी संघर्षासाठी सामोरे जात आहेत.
म्हणून आमचा बदला गेला जातोय अशी असताना परिस्थिती. मित्रो, आरक्षण हा 1980 पासून चाललेला असणारा विषय. इमर्जन्सी नंतर जे सरकार आलं, जनता पार्टीचं सरकार आलं, मोरारजी देसाई पंतप्रधान होते. मोरारजी देसाईचं सुद्धा मंडल यांना कमिशन नेमायचा आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली कमिशन बसवायचं याला विरोध होता. परंतु सत्ता ही सगळ्यात महत्वाची.